नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी बेसन पिठाचे छान खमंग असे धिरडे बनवणार आहोत. पटकन होतात आणि एकदम कमी साहित्यामध्ये. हिरवी मिरची, लसूण, जिरे हे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून मी वाटण तयार करून घेणार आहे. त्यानंतर मी एक कप बेसन पीठ घेतलं, एक चमचा तांदळाचं पीठ, थोडा मोठा चमचा आहे, हिंग एक चमचा, तीळ एक चमचा, कसुरी मेथी आणि मसाल्याच्या डब्यातला जो चमचा आहे त्या चमच्याने धने जिरे पावडर एक चमचा, ओवा पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, तिखट ला लाल तिखट एक चमचा आणि जे आपण मिक्सरमधून जे वाटण गा मिक्सरमधून काढलं मिरची, लसूण, जिरे ते घातलं, अर्धी वाटी कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा टमॅटो, कांदा हे एकदम बारीक कट केलं. जेवढं बारीक कट करता येईल तेवढं करायचं. छान मिक्स करून घेतलं. पुन्हा दोन चमचे दही घातलं आणि जे ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतलं त्याच कपाने आपण पाणी घालणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं. तर आपण एक कप बेसन पीठ घेतलं तर एक कप पाणी बरोबर लागणार आहे. थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी मीठ घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं दहा मिनटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. थोडंसं पीठ पण भिजल्या जाते. आता दहा मिनटानंतर आता बघायचं आपण किती दाटसर आहे ते, त्यानुसार थोडंसं पाणी घालायचं. थोडंसं दाटसर वाटते मिश्रण तर मी थोडंसं पाणी घातलं. बरोबर आपल्याला एक कप बेसन पीठ घेतलं त्याच कपाने एक कप पाणी लागलं. तवा गरम करायला ठेवला, तेल लावलं आणि प्रत्येक वेळेस हे मिश्रण छान ढवळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांदे टमाटे बरोबर एकसारखे पडले गेले पाहिजे. तवा छान गरम झाला की गॅस मिडियम करायचा. कमी तेलामध्ये सुद्धा हो होतात हे धिरडे. आता एक मी अर्धा मिनिट झाकण ठेवलं. हलक्या हाताने सगळ्या साईडने आपल्याला हे छान असं उलथवून घ्यायचं. दोन्ही साईडनं व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं. छान लागतात ते दह्यासोबत किंवा पुदिन्याची चटणी किंवा सॉससोबत खाल्लं तरीसुद्धा छान लागते. पुन्हा अर्धा मिनिट झाकण ठेवलं मी. आता मंद गॅसवरती थोड्या वेळ आपण हे असंच खालीवर करत राहायचं आणि व्यवस्थित दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं. तर तुम्ही याच्यामध्ये काकडी पण किसून घालू शकता. आणि थोडंसं पटकन होणारा पदार्थ आहे कमी साहित्यामध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी. दोन्ही साईडनं आलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायचं खरपूस असा. चला तर तुम्हाला अजून एक दाखवते मी. आणि कमी तेलामध्ये सुद्धा होऊ शकतात हे धिरडे. तेल लावून घेतलं मी तव्याला आधीच आणि तुम्हाला जेवढा पातळसर घालता येईल तेवढा घालू शकता. थोडासा जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही.
तुम्ही कांदा टमाटा घातल्यामुळे याला बेसन पिठाचा उत्तापासुद्धा म्हणू शकता. कलर किती सुंदर आला बघू शकता तुम्ही. छान दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायचं खरपूस असं. तुम्ही बटरसुद्धा लावू शकता किंवा तूपसुद्धा लावू शकता आणि पटकन होणार आहे, तुम्ही कधी पण बनवू शकता. तर याच प्रकारे आपण अजून दोन तीन बनवून घेऊया. तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा पुदिन्याची चटणी किंवा सॉससोबत खाल्लं तरीसुद्धा चालते. आता मी दही घेतलं, त्यामध्ये थोडंसं ताकाचा मसाला जो असतो तो टाकला, थोडंसं लाल तिखट टाकलं, कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.